मूर्ती आहे. संघर्ष करताना माणसाला करावा लागतो आणि एखाद्या संघर्षाला कुठे प्रतिसाद दिला म्हणजे तेही तसेच आहेत असं म्हणणं चुकीचं ठरतं. परंतु आज मला असं म्हणता येईल, बाबा आपण देर आहे पण दुरुस्त आहे. आणि शेवटच्या तुमच्या काळामध्ये वय बाबांचं पंच्याण्णव वर्षाचं आहे, हे नीतीनं दिलेला न्याय आहे, तुम्ही आम्ही नाही, नियतीनं दिलेला तो न्याय आहे. मला सांगा, आपली महंती प्रतिष्ठेची परंपरा कशी आहे? एकदा शिष्यगादींचे वस्त्र झाले, गुरुगादींचे वस्त्र झाले, वस्त्र कुणाचं शिल्लक राहतं घ्यायचं, त्याला महंत म्हणावं का न म्हणावं? तो अधिकृत आहे की नाही? ज्याला गुरुगादीचं वस्त्रच नाही तो अधिकृत असू शकतो आणि ज्याला गुरुगादीचं वस्त्र आहे तो अधिकृत असू शकत नाही. परंपरा कुठे मोडीत काढत आहोत आपण? कोणीतरी कधीतरी याचं आत्मचिंतन करते का? हे असं का होत आहे? चुकीच्या प्रथा परंपरा एखादी शिष्यगादी म्हणून आपण स्वीकारल्या जाते आणि मनात आलं की तिला नाती नातूगादी म्हणून चिरडल्या जातं. कधी कधी आपण आयुष्यात येतो स्वतःच्या गादीचंच नाव दुसऱ्याला देऊन टाकतो आणि पुन्हा मी तोच महंत आहे म्हणतो. कसं करायचं हे? असं घडणार कसं? या नवीन पिढीने काय आदर्श घ्यायचा? कुठेतरी जागा. प्रश्न असा, धाराशिवकर या गादीविषयी फिरलेला आहे आणि शेवलीकर प्रतिष्ठा स्वीकारल्यानंतर तो अधिक चर्चेत आलेला आहे. असो, तो येणारच. अजून किती काळ येतोय नीतीला माहिती आहे, मला माहिती नाही. तो प्रश्न सोडवणारे हे सगळे बसलेले आहेत, ते तुमच्या समोर आहे. ते एकमुखाने समोर आल्यानंतर त्या दिवशी धाराशिवकर ही प्रतिष्ठा होणार हे जावळे म्हणतीत मी सांगितलेलं होतं. आज पुन्हा सांगतो, तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका, धाराशिवकर तुमची केव्हाही उभी राहू शकते. आता चोवीस झालेले, कसे तरी सतरा होते, सतराचे अजून तीन राहिले आणि आता येणाऱ्या पुढच्याच महिन्यामध्ये कदाचित आणखी काही राहिलेले काही उमेदवार आहेत आणि काही जुन्यातलेच आहेत, ते कदाचित पदोन्नतीवर जातील, असंही होऊ शकतं. अर्थात हा सर्व बाबांचा तो विचार आहे, ते आपण करणार आहोत. मग आता इथं घोटीच्या बाबांना पाचारण का करण्यात आलं? किती धाराशिवकर बाबा खोडील आहे, ज्याचं वस्त्रच कधी आजपर्यंत झालं नाही त्याला बोलवलं. हे येणार, हे माझ्यावरती शेकणार अगदी, परंतु ही चार मंडळी मूर्ती आहे. आता हे पांडव हे काय करतील आपल्याला सांगता येत नाही, आणि ते जे करतील ते होत हे सत्य आहे महाभारतामध्ये, त्याला तुम्ही आम्ही रोखू शकत नाही. त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं की आमच्या श्री गुरुला यांनी उभं केले, आमचा काय दोष आहे? आम्ही यांना बाद करू शकत नाही.
आमच्याकडे एवढं सौजन्य आहे, यांचं घेऊन आम्ही त्यांचं सुद्धा घेऊ शकतो. बाबाही नाकारणार नाही, कारण दोघे बसताना कधी कधी खुर्ची समोर जवळ होऊन बसतात. तुम्हाला जाता येता येतं, हे पूजेला जाऊ शकतात, ते घोटीला येऊ शकतात, आमची काय अडचण आहे? आमचे व्यवहार कशासाठी बंद व्हावे? आम्ही सौजन्यानं का राहू नये? त्यांचंही म्हणणं बरोबर आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीनं घडत गेलेल्या आहेत. आता प्रश्न असा आहे, या लोकांनी काही वस्त्र घेतलेले आहेत त्यांची, मग हे तरी असं का घडलं? चक्रपाणी महंती झाली, चक्रपाणी महंतीचं आमंत्रण गेलं. हिंगोलीकर महंती झाली, हिंगोलीकर महंतीचं आमंत्रण गेलं. कल्याणकर महंती होत होती, ते आमंत्रण द्यायला गेले, ते येत नसतील तर मी देतो. म्हणून बाबा तू घेऊन टाक, काही अडचण नाही, माझं अडपण नको, आपण नंतर करणं व नंतर वस्त्र देईल, घेऊन टाक. त्यांना झालं. मी असं करत गेल्यानंतर पाच मंतीच्या वेळेला आमंत्रण दिल्यानंतर जर ती व्यक्ती हजर होत नसेल, प्रवाहात राहत नसेल, विचार करताच येत नाही. साधारण नियम आहे, एखाद्या सभेला तीन वेळेला जर एखादा विश्वस्त गैरहजर राहिला काय करतात त्याला? काका सांगा ना जरा, आपण किती दिवस चालू द्यायचे असं? असं नाही. तुम्ही स्वतःला कुठेतरी थांबवा, तुमच्या मनमानीला थांबवा. आम्हाला फक्त तिथे तुम्हाला हे करायचे, व्यक्ती म्हणून तुमचा द्वेष नाही, पूजनीय तुमच्या ठिकाणी मी दहा वेळा नतमस्तक होणार आहोत. तुम्ही आमचे आदर्श आहात, आदरणीय आहात, परंतु कुठेही तुम्हाला तरी मर्यादा असल्याच पाहिजे. ज्या वेळेला तुम्हाला मंत्री प्रतिष्ठेचं आमंत्रण येतं आणि त्यावेळेला तुम्ही येत नाही, त्यातल्या त्यात किस्सा असा की महंत भीष्माचार्य मंत्री प्रतिष्ठा घेतल्यानंतर वस्त्र घेण्यासाठी फोन करतो, मी येऊ का? या. गेल्यानंतर वस्त्र न देता वापस केलेलं आहे. त्या लेकराचे सहा हजार रुपये भाड्यात गेले, तरी ते प्रार्थना करतं, बाबा वस्त्र नका घेऊ देऊ मला, माझी क्रिया तरी स्वीकारा. क्रियाही घेतल्या गेलेली नाही. तर हा सर्व खुलासा अनावश्यक होता, करणं उचित नव्हतं. परंतु आता उद्याच्या येणाऱ्या मोबाईलवरती बऱ्याच गोष्टी आपल्याला रसभरीत पद्धतीने ऐकायला मिळतील, चर्चेला मिळतील, मिळू देत, त्याची भीती मला मुळीच कधी नाही. मी भिलोच नाही कधी या गोष्टीला. मी व्यासपीठावर नेहमी मला बघितलेलं आहे. ती आहे ती श्री गुरूंची प्रखरता होती, ती तिथं उतरलेली, तर माझा नाईलाज आहे. वास्तव्य जे असेल तेच फक्त प्रतिपादन होतं, अन्यथा मुळीच होत नाही. आणि म्हणून आदरणीय महंत श्री घोटीजी बाबा या चार नवोदित महंतांच्या आग्रहाखातर इथं उपस्थित झालेले आणि यांना असं वाटलं व तुम्ही त्यांना देतात मग आम्हाला का देत नाही, आम्हाला आम्ही त्यांची बी नाही तुमची नाही, मग आम्ही आहोत कोणाचे, म्हणून ते वस्त्र यांना देण्यात आलेले आहे. बाकी यामध्ये दुसरा कुठलाही अट्टाहास नाही. उद्या यथावकाश ते त्यांचं सुद्धा वस्त्र घेऊ शकतात, बाबांची त्यांना हरकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा एक सांगतो आणखी, ज्या वेळेला सारंगधर बाबांना पुजदेकर म्हणती होत होती त्यावेळेला मला आमंत्रण येणं स्वाभाविक आहे. त्या गुरु गादीवर आहोत. मी जात असताना घोटीच्या बाबांना काय फोन केला होता विचारा. ते आज इथे विद्यमान आहेत आणि याचे साक्षीदार अजून चारही जिवंत आहेत, त्यांनाही आपण फोन करून विचारू शकतो. बाबांना फोन केला, बाबा माझ्यासोबत चला. तुम्ही अहो असं कसं, मला आमंत्रण आहे, मी येऊ कसा? मला तुम्ही त्यांच्या आमंत्रणाची वाट पाहू नका, फक्त मी म्हणतो म्हणून चला. तर काय यांना नेण्याचा उद्देश होता? तुमच्या बुद्धीला कसं वाटतं ते बघा. म्हणजे बाबा आपण चला, माझी इच्छा अशी आहे. आता पुजल्याचे पुजलेकर बाबा आपला उत्तराधिकारी नेमत नेमत आहेत, नियुक्त करत आहेत, ते वस्त्र प्रदान करणारच आहेत ना. फक्त त्यांच्या वस्त्राला तुम्ही एकतर हात लावा किंवा तुमचं एक जास्तीचं वस्त्र घ्या, दोघांचं वस्त्र मिळून आपण त्यांना नवीन पुजलेकर करू. काय चुकलं होतं? हे विषयाचं बीज त्यांनी त्यांच्या हातानं ठेवलेले. हे जर त्या दिवशी मोडलं असतं, आज बाबा वस्त्र द्यायला इथं आलेले नसते. कोण चुकलं? तुम्ही तुमच्या हातानं हे विषयाचं बीज ठेवून दिले, त्यांना माझा नाही इलाज आहे. तुम्ही जर त्याच वेळेला दिलं असतं यांचं वस्त्र घेऊ, त्यांनी जो शब्द त्यांच्या गुरुसाठी वापरला तो मी तर पुनरुच्चार करणार नाही. इतक्या अश्लाघ्य शब्दामध्ये आपल्या गुरुची निर्भत्सना करीत त्यांनी ते वस्त्र नाकारलं, घेतलं नाही. हे नागाव बाबांना गोष्ट माहिती आहे, कल्याणकर बाबांना माहिती आहे, ते आज इथं नाही आहेत. कोळेकर बाबांना माहिती आहे आणि जावळे बाबांना माहिती आहे, ते पण आज इथं नाही. आणि यांना फोन करून सांगितलं, हे तयार झाले होते माझ्या प्रेमाखातर. चांगली गोष्ट होती की नाही? दोन पुजदेकरांनी म्हणून एकच पुजदेकर केला. परंपरा कशी राहिली, किती सौंदर्य होतं त्या गोष्टीमध्ये. कुठेतरी विवेक संपल्यानंतर या गोष्टी अशा तयार होतात, परिणाम स्वरूप त्याचे हे परिणाम भोगावे लागतात. म्हणून बाबा आज इथं आलेले. बाकी यामागे त्यांना आणण्याचा कुठे अट्टहास नव्हता. आणि बाकी परंपरेमध्ये हे प्रतिष्ठा जी आहे, आता राहता आलेले हे चार विद्वान, त्यांना आपण प्रतिष्ठा दिली.